आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मनापासून. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी आम्ही शेतामध्ये आलेलो आहे आणि आज तुम्हाला मी एक नवीनच शेतामधील उत्कृष्ट औषध सांगणार आहे. शेतामधील आपले जे मक्कावरती आपण मारतो आणि मारल्याच्या नंतर काही <clears throat> औषधं अशी फेल निघतात की डुप्लिकेट निघतात. म्हणजे आपण आता शेतामध्ये जर मक्कामध्ये जर औषध मारलं की काही डुप्लिकेट निघतात, काही चांगले निघतात, काही चांगले निघत नाही. त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे आणि आम्ही आमच्या शेतामध्ये मक्कामध्ये कोणतं औषध मारलं आहे मी आज त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आवडते औषध आहे तुमचं ते. <clears throat> शेतामधील मक्का नेण्याचं काम राहत नाही. आता प्रत्येक शेतकरी मारत असता मक्कामध्ये औषध, पण सहसा करून मारत नाही एवढे जण. तर मग आम्ही मारलेलं ते औषध तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो यूट्यूबरला एका सपोर्टची गरज असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच जा की तुम्हाला आपले दररोजचे शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो, मी थंबनेलवरती काय लिहिलं आहे, शून्य मिनिटामध्ये गवत वाळेल. तर ते तसं होत नाही, पण शून्य मिनिटामध्ये म्हणजे तरी गवत वाळण्यासाठी आपल्याला दहा पाच दिवस लागतात. म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे त्या औषधाचं नाव, आणि त्या औषधाचं नाव सांगण्याआधी मी तुम्हाला कोणती कोणती <clears throat> गोष्ट सांगणार आहे ती तुम्ही समजून घ्यायची आहे. आणि तुमच्या शेतामधील जे तण तणनाशक वाप मारता तुम्ही आणि ते जर असफल झालं तर गवत नाही वाळलं तर शेतकऱ्याला खूप नुकसान होते. आणि नुकसान म्हणजे ते औषध काही स्वस्त राहत नाही. आता स्वस्त कोणतंच औषध राहिलं नाही. आपण दुकानामध्ये गेलो खूप स महाग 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 औषध देतात. मग आपण म्हणत असतो बा औषध कोणतं मारा, कोणतं चांगलं आहे, कोणतं गवत वाळतं, कोणत्याने वाळतं, मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. आणि तुम्ही <clears throat> म्हणशाल बा हा खोटं बोलत आहे, हा फेक गोष्टी आहे, हे काही पण सांगू राहिला, तर असं काय नाही. तर मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे, दुकानामध्ये जायचं आहे, गेल्याच्या नंतर तिथं औषध विचारायचं आहे. हे औषध जर भेटलं तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तो खोटं बोलत नाही हे पण तुम्हाला मी नक्की सांगून देईन. तर शेतकरी बांधवांनो, मी आज तुम्हाला कोणत्या औषधाबद्दल माहिती देतो, पण व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघावं लागेल हो. खूप कष्ट करून व्हिडिओ बनवतो, मग त्याच्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्या शेतामधील औषध कोणतं मारायचं आहे आणि कोणतं नाही, आणि ते कोणतं औषध ते पण सांगणार. त्याच्या ते औषध कोणतं कोणतं गवत मारतं शेतामधील, कोणतं कोणतं की कोणतं कोणते कोणते प्रकारचे गवत ते वाळून टाकतं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आपण गवत बघूया कोणतं कोणतं मारतं. तर शेतकरी बांधवांनो, पहिलं गवत काय आपलं हे बा, हे हराळीसारखं गवत आहे. म्हणजे हराळीमधून कुंदा कुंदा बी थोडं सुकल्याने वाटत आहे. आता दहा पाच दिवस झाले आहे औषध मारून, तर हा कुंदा पण वाळून गेलेला आहे. दुसरं गवत कोणतं आहे बघा, काँग्रेस. काँग्रेससुद्धा ह्या ग वाळतं आहे बघा या औषधाने. आणि तिसरा कोणता आहे बघा, हे वास येतं बाय गवताचं, मला काय माहीत नाही, तुम्ही नक्की कमेंटद्वारे कळवा हे गवत कोणतं आहे. तर तिसरं गवत आहे बघा चिमुक काटा. चिमुक काट्याचं तर एका मिनिटामध्ये समजा <clears throat> पाच दिवसामध्ये सुकण्याचे प्रयत्न चालू होते. तर दुसरं को गवत कोणतं आहे बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा सोयाबीन. आपल्या शे मक्कामध्ये आपण सोयाबीन पेरले असते, मग आधी <clears throat> आधी सोयाबीन पेरले असते, मग सोयाबीन उगल्याच्या नंतर मग मक्कामध्ये मोड काही तासामध्ये राहते, मग सोयाबीन पण सुद्धा वाळून टाकते हे गवत. मग दुसरी गवत कोणतं असेल की आपलं चिमुक काटा हे सगळे गवत एका मिनिटामध्ये नष्ट करणारा म्हणजे हे औषध आपलं कोणतं आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जायचं नाही की तुम्हाला समजेल कोणतं औषध आहे बा, की कोणतं आहे आणि कोणतं नवीन डक औषध आहे बा, हे सांगा आम्हाला नक्कीमध्ये. तर शेतकरी बांधवांना ह्या औषधाचं नाव आहे बघा, सांगण्यापूर्वी तुम्हाला पहिले याला लाईक करायचं आहे आणि हे औषध तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून जायचं आहे की तुम्हाला हे औषध भेटन म्हणजे भेटन, कुठं पण जा कुठं पण नाही, तुम्हाला शंभर टक्के हे औषध भेटायला जाऊ शकता. तर मित्रांनो हे औषधाचं नाव आहे बघा डमरू, बघून घ्या, हे स्पेलिंग पण निवडलेलं आहे, डमरू औषधाचं नाव आहे. आम्ही हे डमरू औषध मारलेलं आहे बघा. तर हे डमरू औषध आम्ही शेतामध्ये मकामध्ये मारलं आहे तणनाशकसाठी. तर बघा कसं आहे, तर हे असं आहे डमरू औषध. आणि <clears throat> त्याच्यावरती आपण काय करायचं आहे बघा की जे आपली तारीख असते बघा शेतकरी बांधवांनो, की ती तारीख पाहून कधी बी घ्यायची आहे. तारीख पाहून डुप्लिकेट जर आणलं तर डुप्लिकेट जर औषध असलं तर ते लागू होत नाही गवतावरती. त्याच्यामुळे आम्ही काय केलं आहे, शेतावरती समजा चांगलं ओरिजिनल जर औषध आणलं तर दोन मिनिटामध्ये आपलं दोन तीन दिवसामध्ये गवत वाळायला समजतं. दुसरी गोष्ट काय असते शेतकऱ्यांची की बा आता तुम्हाला जर फरक पाहायचा असता की गवत किती दिवसात वाळतं आणि डुप्लिकेट औषध कोणतं आहे. शेतकरी बांधवांना जे लेटना गवत वाळणार आहे की ते डुप्लिकेट औषध असतं आणि ते दोन ते तीन दिवसामध्ये थोडं थोडं जर पाण्यात सुकायला लागले समजायचं हे चांगलं खूप औषध आहे. म्हणून मी हे आम्ही आम्ही आमच्या शेतामध्ये मक्कामध्ये मारलेलं आहे. तुम्हाला आता वाळेल गवत पण सुद्धा दाखवतो, तुम्हाला आता दाखवलं नाही का, हे बघा असं वाळलेलं गवत आहे, हे बघा कसं सुकलं आहे आणि याचं सारं सुकून हे बघा वरून शेंडे पण सुकून गेलेलं आहे. याचं नाव आहे डमरू. तर ह्या डमरूमुळे आम्ही आता <clears throat> मक्कामध्ये मारून दिला आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की तुम्ही जर हा डमरू आणला तर तुम्ही म्हणशाल बा तुझ्या भरोश्यावर जर आम्ही औषध आणलं आणि तुमची जर मका वाळून गेली तर ती माझ्या भरोश्यावर राहणार नाही. म्हणजे आता काय असतं बघा, शेतकरी <clears throat> आता कोण आता यूट्यूब चॅनलवरून सगळी माहिती घेतात, काही खोटं घेतात, काही खरं घेतात, काही खोटे सांगतात, काही खरं सांगतात. पण मी आपण शेतकरी आहे म्हणून मी तुम्हाला खरोखर माहिती देतो, काहून की आपल्या शेतकऱ्यांसाठी काही झालं नाही पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही जर कृषी सेवा केंद्रात जर गेला तर तिथे डमरू औषध जर म्हणलं तर ते मक्कावरती देतात. म्हणजे माझ्या जर विचारानं जर डायरेक्ट जर गेले तुम्ही तर जर औषध आणलं ते सक्सेसफुल होतं का नाही त्यांना आधी विचारा आणि तरच औषध आणा. माझ्या भरोश्यावर जर तुम्ही औषध आणला हा डमरू तर तुमची मक्का जर जळाली समजा काही जळून जर खाक झाली म्हणजे त्याच्यावर जर औषध जर फेरलं तुम्ही तर ते तुम्ही मला घरी येऊन आणशाल. त्याच्यामुळे म्हणतो शेतकरी बांधवांनो तुम्ही शेतकऱ्यांना तिथं गेल्याच्या नंतर हा असं नाव सांगायचं आहे डमरू औषध पाहिजे आम्हाला, ते खूप गवत वाळवतं. तुम्ही जर गेल्याच्यानंतर हा डमरू औषध नाही भेटलं तर दुसऱ्या दुकानामध्ये बघा. तर पण <clears throat> तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, तुमच्या हिमती राहणार म्हणजे आम्ही मारलेलं आहे, पण तुमचं काही जर झालं शेतकरी बांधवांनो, मा शेतकरी बांधवांनो काही जर झालं तर तुम्ही म्हणाल नको बा ह्या मुलांना सांगितलं होतं ह्या.